हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये. तर धुलीवंदनाचा व्हिडिओ इथे मी शूट केलेला आहे. काल होतं धुलीवंदन आणि मुलांचं धुलीवंदनाची तयारी चालू आहे. बघा किती छान लहानपणी अशी मज्जा येते ना, असे रंगपंचमी धुलीवंदन खेळताना खूप मज्जा आली त्यांना पण. तर आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
याच्यात तुम्ही थोडंसं पण पाणी नाही का ठेवलं? कशाला पाणी फेकून नाही ते बादलीत ठेवलं. लईच इंटरनॅशनल चाललंय. मला
मिक्स पाहिजे.
होममेड पिचकाऱ्या केल्या काय तुम्ही?
हा
ए, गप ना. माझे बघ, माझे डोळे किती.
बघू पिन म्हणजे स्वतःला जास्त उपयोगाला घेतली. पिन कुठे?
ठेवली आता. दोनच कलर.
हम्म.
ते काय आहे?
बाकीचे आहेत ते संपल्यावर टाकू. तो सिल्वर आहे.
झालं का?
नाही. असं म्हणल्यावर आपलं होईल. चालू. शिव इकडे ना थोडंसं पटांगणात असा.
थांब एक सेकंद.
सडा नाही टाकत आपण.
गप.
अरे ते नंतर करत बसतो तू खेळायला.
सगळा सिल्वर संपवला.
ये ये आपलं काय.
असं कोण पाणी टाकतं? आपण काय चालली? अरे शिव, होळी खेळायची ते नंतर करत बस, तुझं मिक्स होईल.
शिव, हे कोरडे कलर लाव, कोरडे कलर लाव त्यांचे चेहरे.
हा? थांब ना, आता त्यांना सजितो ना मी. लावलं ना. हा, हात काढायचा.
पक्का कलर आहे. अयो शिव, बस शाळेत जायचंय मला पण दे चल मग थोडा.
ते नाही लावायचे शिवा,
बस बस नो.
ते कलर नाही लावायचे शिव.
तुम्हाला पक्का कलर लावूच नाही शकत शिव.
शिव इकडे असा. बस अयो. लावलं ना तुझ्या अंगावर.
बघा मुलांचं कसं धुलीवंदन चाललंय,
या गोल्डन.
आणि चेहऱ्याला लावू नाही शकत असं कसं?
मस्त आनंद घेतायत.
तोंडात जातो का आता? तोंडात जातो तो.
तोंडात नका रे घालू, ए कानात जाईल शिव. व्यवस्थित खेळा, व्यवस्थित खेळा.
स्वतःच्या अंगावर टाकून घे. अरे मला काय तरी द्या.
माझी माझी
तू तू तू
अ, तुझ्या अंगावर.
फुगे राहिलं का अजून?
माझी बॉटल नाही घ्यायची.
वा.
पाणी भरा, पाणी भरा.
Happy Holi, happy Holi, happy Holi.
Happy Holi.
अरे काय केलं?
तर अशा पद्धतीने मुलांनी सेलिब्रेट केलं धुलीवंदन. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye and take care.